आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
भोर तालुक्यातील 3000 भाविकांना नगरसेवक किरण दगडे पाटील आयोजित यात्रा तीर्थक्षेत्र काशी विश्वनाथाचं दर्शन घडवणार असल्याचं सांगण्यात आलंय. येणाऱ्या 31 ऑगस्ट तारखेला ही यात्रा पुण्यातून रेल्वेनं निघणार असून 4 सप्टेंबरला परत येणार आहे. यामध्ये भोर शहर, अंबाडे, आंबवडे, बाजारवाडी, बालवडी, भोलावडे, भोंगवली, चिखलगाव, धांगवडी, धावडी, गुणंद, हरणस, हातवे बुद्रुक, हातवे खुर्द, उतरवली, भांबवडी, कर्नावड, खानापूर, नांदगाव, नाटंबी, नाझरे, नेरे, नऱ्हे, पानवळ, पळसोशी, पाले, पेंजळवाडी, वा पिसावरे, पोंबर्डी, राजापूर, वडगाव, डाळ, टिटेघर, शिंदे, वरोडी, डायमुख, थोपटेवाडी, कारी, वागजवाडी अशा गावातील महिला पुरुषांचा समावेश आहे.
राजगड रिपोर्टिंगमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत. पुण्याचे सर्वांचे लोकनेते, आवडते नेते किरण दगडे पाटील यांनी या ठिकाणी काशी महातीर्थ काशी ते विश्वनाथ यात्रा या ठिकाणी आयोजित केलेले, त्या संदर्भात या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. अतिशय चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त महिलांचा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे. 31 तारखेला या ठिकाणी काशी काशी यात्रा या ठिकाणी महिलांना मोफत दर्शन होणार आहे. त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. आपल्या ठिकाणी या ठिकाणी बाभवडी गावचे आदर्श सरपंच अमर बदगुडे आहेत, त्यांचेच छोटे बंधू या ठिकाणी राहुलदादा दगडे पाटील आहेत, तसेच त्यांचे या ठिकाणी सरचिटणीस योगेशदादा शेलार आहेत आणि या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते आहेत. आपण पाहू शकतात. आपण यांना या ठिकाणी विचारूया. त्यांचे छोटे बंधू राहुल दगडे पाटील, आपण या ठिकाणी ट्रिप आयोजित केलेली आहे. या ठिकाणी आपण लोकांच्या सेवेसाठी नेहमीच झटत असता. या ठिकाणी अजून ही कितवी ट्रिप आहे साधारणतः?
चौथी ट्रिप आहे आत्ताची.
या ठिकाणी चौथी ट्रिप आहेत. बाभवडी गावचे सरपंच या ठिकाणी यांनी या ठिकाणी मोठं कष्ट घेऊन वीसगाव खोऱ्यातील मोठ्या प्रमाणात महिलांना या ठिकाणी काशीची विश्वनाथ यात्राचे या ठिकाणी दर्शन करून देणार आहेत. त्यांना या ठिकाणी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार.
किरणदादा दगडे पाटील यांच्या माध्यमातून आपल्या भोर, राजगड आणि मुळशी तालुक्यामधील हजारो महिलांना आत्तापर्यंत आपण काशी यात्रेचा लाभ या ठिकाणी दिलेला आहे. किरणदादा आत्ता तुम्ही येण्याच्या अगोदरच एक 15 मिनिटापूर्वी या ठिकाणाहून निघून गेले. थोडेसे त्यांना दुसरीकडे पण काही कार्यक्रम होते, परंतु किरणदादांनी स्पष्टपणे महिलांना आव्हान केलं आहे की आत्तापर्यंत किरणदादांनी 12,000 महिला या ठिकाणी काशी यात्रेच्या माध्यमातून देवदर्शनाला नेलेत आणि ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, परंतु काही मर्यादा असतात नाही का ट्रेनच्या बाकीच्या गोष्टींमुळे, तर राहिलेल्या महिलांना देखील दादांनी जाताना शब्द देऊन गेलेत की त्यांना पण आपण पुढच्या वेगवेगळ्या महिन्यामध्ये, प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आपण त्यांना पण काशी यात्रेला नेणार आहे. म्हणजे दादांची अतिशय मनापासून प्रामाणिक भावना आहे की या भोर, वेल्हा आणि मुळशीमधील महिलांना काशी यात्रेचं दर्शन घडवणं आणि त्याच्या माध्यमातून आमची सगळी टीम, मग आता या ठिकाणी राहुल दादा आहेत, त्यांच्याच ऑफिसमधले उमेदवार असतील, त्याचप्रमाणे योगेश दादा शेलार जे भोरचं काम बघतायत, हे सर्वच टीम अतिशय मनापासून आणि तळमळीने काम करते आणि आम्हाला खरंच म्हणजे खूप अभिमान वाटतो की किरणदादांसारखा एक आधुनिक श्रावणबाळ आमच्या भोर तालुक्यामध्ये या प्रकारचं काम करतोय. आम्हाला भोरवासियांना आणि या वीसगाव चाळीसगाव खोऱ्यातल्या सर्व लोकांना खरंच याचा खूप मनापासून अभिमान आहे.
हो, नक्कीच या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी ट्रिपचं आयोजन केलेलं आहे. आपण योगेश शेलार यांची बी प्रतिक्रिया जाणून घेऊयात. हे या ठिकाणी ट्रिपचं नियोजन चांगल्या प्रकारे करतात. आता साधारणतः कुठून ट्रिप ही आयोजित केलेली आहे?
आपण ही आता आपली चौथी ट्रिप आहे. याच्या अगोदर 3 यशस्वी काशी यात्रेच्या आपण ट्रिप सक्सेस केलेले आहेत. ही चौथी ट्रिप आता 3000 लोकांचा, 3000 भाविकांना घेऊन खडकी स्टेशन या ठिकाणाहून एक स्पेशल रेल्वे ट्रेन असते आपली. त्या रेल्वेने आपण काशी विश्वनाथाच्या दर्शनाला जातो किरणदादा दगडे पाटलांच्या माध्यमातून आणि तिथून परत स्पेशल ट्रेनने खडकी स्टेशनपर्यंत येतो. याच्यात जो काही खर्च असतो म्हणजे जेवण, तिथलं राहणं खाणं, तिथलं फिरणं, बोटिंग वगैरे जे काय सगळं किरणदादांच्या माध्यमातून केला जातो. आपण कुठल्याही भाविकांना त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं पैसे खर्च करावे लागत नाहीत भाविकांना. अशी आपल्याकडे आत्तापर्यंत 40,000 लोकांनी नोंदणी केलेली आहे, पण एका वेळेस सगळे लोकांना शक्य नसल्यामुळं 3-3 हजाराचा ग्रुप करून आपण प्रत्येक वेळी लोकांना घेऊन जात असतो.
ओके, नक्कीच या ठिकाणी अतिशय नियोजित अशी बैठक या ठिकाणी पार पडली आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहताय की आपण असंख्य महिला या ठिकाणी येऊन त्यांना पास मिळाला आहे आणि या ठिकाणी मोफत त्यांना पास मिळून या ठिकाणी मोफत ट्रिप या ठिकाणी त्यांना काशी दर्शन होणार आहे. राजगड न्यूजसाठी कुंदन जांजले, भोर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.